प्रभाग क्रमांक चौतीस धायरी नऱ्हे वडगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचाराचा दणदणीत शुभारंभ उत्साहात पार पडला. बापूसाहेब पोकळे, नेहा भूपेंद्र मोरे, तृप्ती प्रतीक पोकळे व शरद दबडे यांच्या प्रचारार्थ भव्य मोटार रॅलीचे आयोजन करण्यात आले. धायरी येथील काळभैरवनाथ मंदिरात नारळ फोडून प्रचाराची सुरुवात झाली. यावेळी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी प्रभागात परिवर्तनाची लाट असून चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील विकास कामांचा उल्लेख करत युवकांना संधी देण्याचा पक्षाचा निर्णय योग्य असल्याचे त्यांनी सांगितले. मुळशीचे आमदार शंकर मांडेकर यांनीही सर्वांगीण विकासासाठी चारही युवा उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमास पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार शुभारंभामुळे प्रभागात चुरस वाढली असून परिवर्तनाचे संकेत मिळत आहेत.
प्रभाग क्रमांक चौतीस मधून आज प्रचाराचा नारळ वाढवत असताना आमचे चारही उमेदवार अतिशय ताकदीचे आहेत. गेले अनेक वर्ष समाजामध्ये काम करत असताना निवडणूक आली की राजकारण, निवडणूक संपली की राजकारण संपलं आणि ऐंशी टक्के समाजकारणाचा वसा आणि वारसा घेऊन चालणारे आमचे हे उमेदवार खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांमधून आलेले, फारसा कोणताही राजकीय वारसा नसताना केवळ जनमताचा आधार आणि लोकांनी स्वीकारलेली त्यांची भूमिका, यामुळे येणाऱ्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यांना उमेदवारी देत असताना आम्हाला हा विश्वास नाही तर खात्री आहे, येणाऱ्या पंधरा तारखेला आमचे धायरीकर असेल, नरे असेल, वडगावची जनता ही आमच्या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करेल आणि सोळा तारखेला निश्चितपणाने विजयाचा गुलाल आमच्या या चारही उमेदवारांचा असेल.
खरं तर आजचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होत असताना आम्ही या सर्व उमेदवारांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम यापूर्वी या ठिकाणी केलेलं आहे आणि समाजसेवेच्या माध्यमात या ठिकाणी आपले त्यांनी पालिकेमध्ये जाऊन या समाजाची सेवा करण्याची संधी पक्षाने दिलेली आहे आणि त्याचं ते सोनं करण्यासाठी नक्कीच या ठिकाणी कटिबद्ध राहतील अशा ठिकाणी मी खात्री देतो.
मी एकच सांगू शकते, राष्ट्रवादी म्हणजे विकास. विकास हा नुसता कागदावर नाही, आता आम्ही डोळ्यांनी दाखवणार आहोत.
अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद संपूर्ण परिसरातून मिळतोय. लोकांमध्ये चांगला उत्साह आहे. तुम्ही इथं पाहताय सर्व ज्येष्ठ मंडळी, महिला वर्ग, मित्र मंडळी, तरुण सहकारी हे सगळे मोठ्या ताकदीने इथं आज आलेले आहेत. शुभ आशीर्वाद या चारही उमेदवारांना येत्या काळामध्ये चांगले मिळणार आहेत आणि आम्हाला पूर्णतः खात्री आहे की पंधरा तारखेला मतदान झाल्यानंतर सोळा तारखेला चारीच्या चारही उमेदवार हे निवडून येणार आहेत.
तर आज आपला जो प्रभाग आहे चौतीस हा मूलभूत गरजांपासून वंचित आहे, त्यामुळे बहु नागरिकांचा ज्या समस्या दूर करण्यासाठी आज आम्ही सर्वजण चौघेजण कटिबद्ध आहोत. यासाठी आम्ही आज चौघेजणही खूप जोमाने काम करणार आहे आणि नवीन प्रभाग हा स- सगळा मूलभूत गरजा आहे त्यांनी परिपूर्ण करणार आहोत आम्ही.
आज आमदार शंकरभाऊ मांडेकरवर महिला अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या वतीने आज प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि निश्चितच आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की मोठ्या संख्येने आम्ही सर्वांना आव्हान करू आणि सर्वांनी एकजुटीने चांगल्या मोठ्या संख्येने मतदान करायचं आहे या निमित्ताने सांगू. आणि आम्हीच सर्व पॅनल निवडून आलो, आम्ही आता सुखी आहोत आणि चांगले आम्ही मुरलेलो आहोत आणि आमच्या नव्या दमाने आम्ही मुरलेलो आहोत. आणि आमच्या सम शंकर भाऊ मांडेकर आमचे आमदार आहेत, रुपालीताई आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच काम करू आणि पूर्ण पॅनल आम्ही पूर्ण निवडून आणू जास्तीत जास्त आणि सोळा तारखेला आमचाच गुलाल असणार आहे.
लोकप्रिय आमदार शंकरभाऊ मांडेकर, माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या मनापासून आभार मानतो की आज प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी त्या आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. ज्या ज्या प्रकारे शंकर भाऊ आमच्या मावळ भागामध्ये प्रचंड प्रमाणात काम करतात, नागरिकांना मिसळून राहतात, त्याच प्रकारे मी देखील काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, रुपालीताईंच्या मार्गदर्शनाखाली मी अनेक वर्ष, दहा वर्ष या भागात काम करतोय. कामाच्या जोरावरती ही निवडणूक मी लढवतोय. गेली नऊ वर्ष ज्या या भागाला या माजी नगरसेवक असतील त्यांनी जे काम कामं केली नाहीये, मला वाटतं शून्य शून्य काम म्हणावं या भागामध्ये शून्य काम या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. हे लोकप्रतिनिधी गेली नऊ वर्ष झोपेत आहेत, हे झोपले, त्यांना नागरिकांशी काही घेणं देणं नाही, नागरिकांच्या समस्येची घेणं देणं नाही. आम्ही चारही उमेदवार आहे, नागरिकात जाणार आहे, नागरिकांच्या समस्या समजून घेणार आहे, नागरिकांच्या समस्या समजून घेऊन ते सोडवणार आहे. अहोरात्र नागरिकांसाठी झटणारे आम्ही उमेदवार आहे. मला शंभर टक्के खात्री आहे की आजचा हा जो तुम्ही सर्व परिवार बघताय हा या जोशाने आलेला आहे की ही निवडणूक नागरिकांनी हातात घेतली आहे आणि शंभर टक्के आम्ही चारही उमेदवार दोन तुतारी आणि दोन घड्याळाच्या चिन्हावरती पंधरा जानेवारीला जोरदार मतदान आणि सोळा जानेवारी निकाल फक्त आमचाच राहील ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद.